धूम्रपानामुळे मनपाच्या भिंती लाल झाल्यात, जणू मनपाच्या इमारतीला लाल रंग मारल्याचं दिसून येत आहे. याबाबत आमच्या प्रतिनिधींनी आयुक्तांच्या निदर्शनास हा प्रकार आणून दिल्यानंतर आयुक्तांच्या आदेशाने मनपाच्या पथकानं सर्वच विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची झाडाझडती घेत धूम्रपान व गुटखा न खाण्याच्या सूचना केल्यात. कोणतेही अधिकारी आणि कर्मचारी शासकीय वेळामध्ये धूम्रपान अथवा गुटखा खाताना आढळल्यास संबंधितांविरोधात कठोर कारवाई करण्याचा इशारा मनपा प्रशासनाच्या वतीनं देण्यात आला. अचानक झालेल्या झाडाझडतीमुळे अनेक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची धांदल उडाल्याचं बघायला मिळालं.
विश्वनाथ बर्गे, अधीक्षक आस्थापना विभाग. आज मान्य आयुक्त सो यांच्या, मान्य आयुक्त तथा प्रशासन यांच्या निर्देशानुसार महापालिकेतील आस्थापना विभागापासून ते मालमत्ता कर विभागापर्यंतच्या कार्यालयांना भेट दिली. त्यामध्ये जे कर्मचारी किंवा बाहेरचे नागरिक तंबाखू पुडी वगैरे काही खाऊन येतात, त्यांच्यावर कारवाई करण्याबाबतचे निर्देश दिल्यानुसार तपासणी केली असता आणि तसेच महापालिकेतले कर्मचारी I card लावत नाही, त्यामुळे नागरिक आणि कर्मचाऱ्यांमध्ये हे होते. तर त्या अनुषंगाने महापालिकेतील प्रत्येक कर्मचारी, अधिकारी कर्मचाऱ्यांना समक्ष सूचना दिलेली आहे किंवा आपण प्रत्येकाने I card लावावे. तसे कार्यालयात आपल्याकडे येणाऱ्या कुठलेही नागरिक किंवा आपला कर्मचारी तो तंबाखू, गुटखा वगैरे काही खाणार नाही याची दक्षता विभाग प्रमुखांनी घ्यावी. तसे आढळल्यास जो तंबाखू खाणारा व्यक्ती तो कर्मचारी आणि संबंधित विभाग प्रमुख यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याबाबत वरिष्ठांकडे अहवाल सादर करण्यात येणार आहे, अशी आज सूचना दिलेली आहे. प्राथमिक उद्यापासून जर कोणी असे आढळून आल्यास त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे.
शासकीय वेळेमध्ये कोणताही शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी धूम्रपान न करण्याचा कायदा शासनानं केलाय. याबाबत वेळोवेळी प्रशासनाकडून जनजागृती देखील केली जाते. मात्र मनपाचे अनेक अधिकारी व कर्मचारी शासनाच्या या आदेशाला केराची टोपली दाखवत सर्रासपणे धूम्रपान करताना दिसून येत आहेत. तर काही बाहेरून येणारे नागरिक देखील मनपाच्या भिंती लाल करत असल्याचा प्रकार याआधी देखील समोर आलाय. या सर्व प्रकारावर मनपा आयुक्तांनी कठोर पावलं उचलत धूम्रपान न करण्याच्या सूचना मनपा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिल्या आहेत. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
शिरपूर तालुक्यातील पळासनेर जंगलामध्ये पैशांचा पाऊस पाडण्याच्या बहाण्यानं फसवणूक करणाऱ्या प्रकरणाचा गंभीर वाद उभा राहून गोळीबाराची घटना घडली आहे. यामध्ये दोन व्यक्ती गंभीर जखमी झाल्या असून या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखा आणि शिरपूर तालुका पोलिसांनी मध्य प्रदेशामधील बऱ्हाणपूर आणि खंडवा या ठिकाणाहून आरोपींना अटक केली आहे. गुलजार सिंग पारसिंग पावरा, राहणार सलाईपाडा, तालुका शिरपूर यांना पैशांचा पाऊस पाडतो असं सांगून गणेश रामदास चौरे आणि त्याच्या जोडीदाराला पळासनेर जंगलात बोलावले. चौरे यानं 1,50,000 रुपये देत पैशांचा पाऊस पाडण्याची मागणी केली. मात्र असं होऊ शकत नसल्याचं समजल्यावर चौरे आणि त्याच्या साथीदारांनी उर्वरित रक्कम परत करण्याची मागणी केली. या वादातून एका अनोळखी व्यक्तीनं गुलजार सिंग आणि त्याच्या साथीदार शिवा पावरा यांच्यावर गोळीबार केला आणि घटनास्थळावरून फरार झाले. गोळीबारामध्ये जखमी झालेल्या दोघांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून गुलजार सिंग पावरा यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेचं गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी तातडीनं तपासाच्या सूचना दिल्या. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी यांच्या नेतृत्वाखाली तपास पथकानं तांत्रिक विश्लेषणाचा वापर करून मध्यरात्री मध्य प्रदेशात बऱ्हाणपूर आणि खंडवा या ठिकाणी आरोपींचा शोध घेतला. यावेळी गणेश रामदास चौरे, रतिलाल गणपत तायडे, अंकित अनिल तिवारी, विशाल करणसिंग कश्यप या चौघांना ताब्यात घेण्यात आले. त्यांचा एक साथीदार फरार असून त्याचा शोध पोलिसांकडून घेण्यात येतोय. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. घटनास्थळावरून वापरण्यात आलेले शस्त्र देखील जप्त करण्यात आले. या प्रकरणी अंधश्रद्धा निर्मूलन कायद्यानुसारही गुन्हा दाखल झाला आहे.
सांगवी पोलीस स्टेशन येथे परवा रात्री गुलाबसिंग पारसिंग पावरा आणि शिवा सीताराम पावरा हे राहणारी दोन्ही सांगवी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आहेत. त्यांनी असं एक सगळ्यांना सांगितलं होतं की आम्ही पैशाचा पाऊस तुम्हाला पाडून देतो. त्या अनुषंगाने काही जळगावमधला एक आरोपी आणि 3 आरोपी मध्य प्रदेशमधले हे त्या आमिषाला बळी पडून पळासनेरच्या जंगलामध्ये त्यांचं परवा रात्री भेट झाली. त्याच्यानुसार त्यांनी 1.5 लाखाची त्याच्यामध्ये बोली केली होती की 1.5 लाख रुपये द्या, आम्ही तुम्हाला पैशांचा पाऊस पाडून देऊ. तर जेव्हा पैशांचा पाऊस पडला नाही तेव्हा हे जे 1.5 लाख रुपये त्यांनी घेतले होते या दोन माणसांनी, त्यांची त्यांनी मागणी केली. त्यांनी देण्यास नकार दिल्यानंतर त्याच्यामध्ये झटापटी झाली आणि आरोपी एकूण 4 आरोपी गणेश रामदास चौरे राहणार बऱ्हाणपूर मध्य प्रदेश, रतिलाल गणपत तायडे वय 50 बऱ्हाणपूर, अंकित अनिल तिवारी राहणार खंडवा आणि विशाल करणसिंग कश्यप खंडवा असे या चौघांना आम्ही काल मध्य प्रदेशमधून अटक केलेली आहे. याच्यामध्ये एक आरोपी हा फरार आहे. यांच्याकडनं ज्या वेपनमधनं फायरिंग झालं ते वेपन देखील आपण जप्त केलेलं आहे आणि त्यामध्ये 2 राऊंड्स देखील जे फायर झाले ते देखील आपण मेडिकली जप्त केलेले आहेत आणि आज 4 आरोपी आपण याच्यामध्ये अटक केलेले आहे. याच्यामध्ये हे जे दोन लोक आहेत, गुलजार सिंग पावरा आणि शिवा सीताराम पावरा, ज्यांनी आम्ही पैशाचा पाऊस पाडतो असं सांगितलं, यांच्यावर देखील आपण चिटिंग आणि अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत आज एक वेगळा गुन्हा दाखल करतो. ही कारवाई पोलीस स्टेशन सांगवी, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या टीमने मिळून ही कारवाई केलेली आहे.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Shirpur. Parola road चौफुली ते फागणे रस्ता चौपदरीकरण व रेसिडेन्सी पार्क डिसाऊन एग्रोपर्यंतच्या खंडित सर्व्हिस रोड तात्काळ पूर्ण करून देण्याची मागणी धुळे शहराचे नवनिर्वाचित आमदार अनुप अग्रवाल यांनी नागपूर येथील अधिवेशन काळात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेत केली आहे. यावेळी शहराच्या विकासासंदर्भात विविध विषयांवर गडकरींसोबत अग्रवाल यांनी चर्चा केली. या रस्त्यांचं काम झाल्यास रहदारीचा मार्ग मोकळा होणार आहे. यावर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी अग्रवाल यांनी केलेल्या मागण्यांवर सकारात्मक चर्चा करून ताबडतोब कार्यवाही करण्याचे आदेशही दिलेत. आमदारपदी निवडून एक महिनाही उलटत नाही तोवर शहराच्या विकासासाठी अनुप अग्रवाल सज्ज झाले असल्यानं धुळेकरांमध्ये देखील समाधान बघायला मिळतंय. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. विस्तार अधिकाऱ्याच्या मनमानीला कंटाळून संतप्त झालेल्या पंचायत समितीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी पंचायत समितीच्या आवारात निदर्शनं करत ग्रामपंचायत विस्तार अधिकाऱ्यांचा पदभार काढून घेण्याची मागणी केली आहे. धुळे पंचायत समितीमधील ग्रामपंचायत विभागात कार्यरत असलेले नेर भागातील ग्रामविस्तार अधिकारी BD Jagtap हे पदावर रुजू झाल्यापासून पदाचा गैरवापर करत ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना मानसिक त्रास, अरेरावीची भाषा करतायत. याचबरोबर वेळी अवेळी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधत ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना धमकावणं, महिला भगिनी ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना लज्जास्पद वागणूक देणं यांसह विविध प्रकारचा संबंधित विस्तार अधिकारी त्रास देत असल्याचा आरोप ग्रामपंचायतच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांकडून करण्यात आला. यामुळे अशा मुजोर अधिकाऱ्याचा पदभार तात्काळ काढण्याची मागणी पदाधिकाऱ्यांनी केली.
जिल्हा अध्यक्ष, जिल्हा ग्रामपंचायत अधिकारी संघटना शाखा धुळे. आज रोजी धुळे तालुक्यामध्ये BD Jagtap विस्तार अधिकारी या ठिकाणी कार्यरत आहेत. 8 महिन्यापूर्वी त्यांची या ठिकाणी नियुक्ती झाली. त्यांनी ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना मानसिक त्रास देण्याचं षडयंत्र सुरू केलेलं आहे. महिलांना कार्यालयीन वेळेनंतर थांबवणं, गावामध्ये खोट्या तक्रारी निर्माण करणं आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने ग्रामपंचायत अधिकाऱ्यावरती मानसिक त्रास देणं व त्यांना विकोपास आणण्याचं काम हे करत आहेत. अशा ग्रामपंचायत विस्तार अधिकाऱ्याचे बदलीची मागणी आम्ही या ठिकाणी करतोय. त्यांची पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत विभागातून बदली करून समाज निरीक्षक किंवा कृषी विभागात बदली करावी अशी आमची मागणी. तसे न झाल्यास धुळे तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत अधिकारी हे सामूहिक रजेवरती उतरणार आहेत असा आमचा प्रशासनाला विनंती. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री नरवणे साहेब यांना हा विषय त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहेत आणि त्यांना विनंती करणार आहेत की अशा नालायक कर्मचाऱ्यावरती या ठिकाणी कारवाई झालीच पाहिजे. चारी तालुक्याचे अध्यक्ष, कर्मचारी आणि सर्वांचं या ठिकाणी जाहीर पाठिंबा आहे आणि ते पण या ठिकाणी यांच्यासोबत आहेत.
यावेळी पंचायत समितीचे अधिकारी, कर्मचारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत निवड झालेल्या आणि 6 महिने प्रशिक्षण पूर्ण केलेल्या प्रशिक्षणार्थींना शैक्षणिक पात्रतेनुसार त्या पदावर कायमस्वरूपी रुजू करावं या मागणीचं निवेदन भडगाव तहसीलदार शीतल सोलटे, गट विकास अधिकारी अन्सार शेख, भडगाव पाचोरा भडगाव शिंदे गटाचे विद्यमान आमदार किशोर पाटील, पाचोरा प्रांताधिकारी भूषण आहिरे यांच्या मार्फत निवेदन मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आले. या योजनेअंतर्गत दिलेलं प्रशिक्षण यशस्वीपणे पूर्ण केल्यानंतर प्रशिक्षणार्थी शैक्षणिक पात्रतेनुसार कायमस्वरूपी शासकीय पदावर रुजू करावे आणि राज्याच्या प्रगतीत योगदान देणारं असल्यानं योजनेचा हेतू पूर्ण करून भविष्याची दिशा निश्चित करावी. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना प्रलंबित असणाऱ्या प्रशिक्षणार्थींच्या मागण्या सरकारकडून मान्य करण्यात याव्या असं निवेदन पाचोरा भडगाव येथील तहसीलदार शीतल सोलटे आणि प्रांत अधिकारी भूषण ऐरे यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आले.
नमस्कार, मी चेतन महाजन. आम्ही सगळे मुख्यमंत्री योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी म्हणून भडगाव तहसील येथे रुजू झालेलो आहोत. तरी आमचा जो कालावधी आहे तो आम्हाला 6 महिना न करता कमीत कमी 3 वर्ष किंवा 1 वर्ष असा कालावधी वाढवून मिळण्याबाबत आम्ही आज माननीय तहसीलदार शीतल मॅडम यांना निवेदन दिलेले आहे आणि ते आमचं निवेदनाची पूर्तता योग्यरित्या करतील अशी आमची अपेक्षा आहे.
नमस्कार, मी चेतन महाजन, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत भडगाव महसूल येथून आम्ही सहाय्यक संघटनेच्या वतीने आलेलो आहोत. प्रांताधिकारी साहेब यांच्याकडे आमच्या मागण्या होत्या, निवेदनामार्फत दिल्या आहेत. त्याच्यामध्ये आमची रास्त मागणी अशी आहे, अंशकालीन म्हणून आम्हाला कुठेतरी विचारात घेण्यात यावं आणि आमचा जो 6 महिन्याचा कालावधी दिलेला होता तो कालावधी 6 महिन्याचा न करता कमीत कमी 3 वर्षाचा करण्यात यावा अशी आमची मागणी आहे. यांनी ही मागणी प्रांताधिकारी साहेब आमची पूर्ण करतील एवढी अपेक्षा आहे. धन्यवाद.
योजनेअंतर्गत आम्ही सर्व प्रशिक्षणार्थी इथे रुजू झालेलो आहोत.
त्यांना आम्हाला
त्यांनी आम्हाला अंशकालीन
घोषित करण्यात यावे.
अंशकालीन म्हणून घोषित करावे अशी नम्र विनंती.
आम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींनी तहसीलदार मॅडम यांना भडगाव तहसीलदार इथनं निवेदन दिलेलं आहे. तर आम्हाला अंशकालीन म्हणून त्यांनी रुजू करून घ्यावे किंवा घोषित करावे अशी आमची नम्र विनंती.
भडगाव मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण सहाय्यक संघटनेचे प्रशिक्षणार्थी चेतन महाजन, रितेश माळी, तन्मय पाटील, सतीश माळी, रहीम पिंजारी, किरण परदेशी, राहुल नरवाडे, नेहा भोई, काजल पाटील, जितेंद्र परदेशी, आकांक्षा ठोंबरे, लकीचंद पाटील, समाधान बोराडे, शरद वाघ, प्रशांत पाटील, सागर शेजवळकर, गीतेश शेजवळकर, नूतन पाटील, सोपान महाजन आदी प्रशिक्षणार्थी यावेळी उपस्थित होते. शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव. धुळे जिल्ह्यातील बेरोजगार युवकांसाठी सुवर्णसंधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. संभाजी ब्रिगेड धुळे जिल्ह्यातर्फे 15 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजता भव्य रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. धुळे जिल्हा औद्योगिकदृष्ट्या मागासलेला आहे. हजारो तरुण आपलं शिक्षण घेऊन नोकरीच्या शोधात असतात, परंतु आता MPSC, UPSC या सेक्टरमधून शासकीय नोकऱ्या मिळतात. यामुळे बरेचसे तरुण बेरोजगार असतात. धुळ्यामध्ये न विकसित औद्योगिक क्षेत्र आहे, न व्यापाराला पूरक साधनं आहेत. यामुळे युवकांना रोजगार मिळत नाही. यामुळे संभाजी ब्रिगेड धुळे जिल्हातर्फे समाजातील बेरोजगार युवकांसाठी रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. 15 डिसेंबरला सकाळी 9 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत जिजाऊ संकुल मराठा सेवा संघ कार्यालय, देवपूर, धुळे या ठिकाणी हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये पुणे, मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर येथील नामांकित कंपनी आणि शासकीय, निमशासकीय कॉन्ट्रॅक्ट बेसवर रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यात आल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन महेश पाटील, अमर फरताडे यांनी केलं. प्रास्ताविक मनोज रुईकर यांनी केलं. मार्गदर्शन मुंबईचे HR Bhushan Patil यांनी रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यात आल्या.
महेश पाटील, जिल्हा सचिव, संभाजी ब्रिगेड, धुळे जिल्हा. धुळे जिल्हा संभाजी ब्रिगेडच्या वतीने या जिल्ह्यातील बेरोजगार युवकांना एक दिशा मिळावी म्हणून संभाजी ब्रिगेडतर्फे आणि विशेष करून आमचे संभाजी ब्रिगेडचे वाहतूक आघाडीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय मनोजजी रुईकर साहेब यांच्या संकल्पनेतून आजच्या या भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या मेळाव्यासाठी नाशिक, पुणे, मुंबई, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून नामांकित कंपन्या फायनान्स क्षेत्रातील असतील, बँकिंग असतील, इंडस्ट्री असतील, IT क्षेत्रातील असतील, या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि जे जे मुलं या ठिकाणी इंटरव्ह्यूसाठी येणार आहेत त्यांचं सिलेक्शन देखील जागेवरच होणार आहे, त्यांना प्लेसमेंट देखील जागेवरच दिली जाणार आहे आणि त्यांचं अपॉइंटमेंट लेटर ते सुद्धा जागेवर दिलं जाणार आहे. संभाजी ब्रिगेडने हा पहिला उपक्रम या ठिकाणी आज चालू केलेला आहे. परंतु संभाजी ब्रिगेडचा एक संकल्प आहे की दर 4 महिन्याच्या अंतरावरती आम्ही प्रत्येक 4 महिन्यानंतर भव्यदिव्य या पद्धतीने बेरोजगारांसाठी रोजगार मेळाव्याचं आयोजन करणार आहोत आणि या रोजगार मेळाव्याला या ठिकाणच्या जिल्ह्यातील तमाम युवकांनी, त्यांच्या पालकांनी भरघोस प्रतिसाद द्यावा व आपल्या मुलांचा उत्कर्ष करून घ्यावा असं मी आवाहन करतो आणि थांबतो.
यावेळी आनंद पवार, मीना भोसले, लहूबापू पाटील, कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रकाश पाटील यांसह विविध मान्यवर आदी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.